पत्रकार परिषदेत अजित पवारांनी एकनाथ शिंदेंची फिरकी घेतली. उपस्थित नेत्यांना देखील हसू आवरेना. उद्या कोण कोण शपथ घेणार असा प्रश्न अजित पवारांना विचारण्यात आला. यावर दादांनी अतिशय मिश्किल उत्तर दिलं. शिंदेंचं संध्याकाळपर्यंत कळेल, मी तर काही थांबणार नाही, शपथ घेणारच. अजित पवारांच्या या वक्तव्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये एकच हशा पिकला. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्या आप और अजीत दादा पवार साहब भी कल डिप्टी सीएम से पद की शपथ लेंगे?
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ दी है ना.
शाम तक उनका समझ में आएगा.
नहीं, शपथ
मैं तो लेने वाला हूँ, मैं रुकने वाला नहीं.
दादा को नहीं नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
परंतु ऐका, पूर्वी आम्ही सकाळी सकाळी दोघांनी घेतली होती, तो हे राहून गेलेलो होता. आता पुढं 5 वर्ष आता ठेवणार आहे.
काय काय?
अरे, सगळे कन्फ्युजन दूर होतील, थोडी कळ काढा.
कळ का?
काही कन्फ्युजन ठेवणार नाही, सगळं क्लिअर.
काय काही कन्फ्युजन नाही आहे. ए बाबा, काही कन्फ्युजन नाही. सगळ्यांना उद्या तुम्ही 5:30 वाजता नाही, 5 वाजता हजर व्हा आणि परत दादांच्या बद्दल किंवा आमच्याबद्दल काय तुम्ही बातम्या. चला, धन्यवाद, चला.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.